संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेलं आणि विनोद तावडे यांच्या बाबतीत घडलेलं प्रकरण ज्या नालासोपाऱ्यामध्ये घडलं त्या नालासोपारा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचा दणदणीत विजय झाला. तिथे हितेंद्र ठाकूर यांचे सुपुत्र क्षितिज ठाकूर यांचा 36,875 मतांनी पराभव झालेला आहे. तिथे भाजपचे राजन नाईक 1,65,103 मतं मिळवून विजयी झालेले आहेत. क्षितिज ठाकूर यांना 1,28,238 एवढंच मतदान झालेलं आहे. तर विनोद मोरे जे मनसेचे उमेदवार होते त्यांना 16,949, संदीप पांडे हे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांना 16,355, प्रहारचे धनंजय गावडे यांना 14,561, सुचित गायकवाड वंचित बहुजन आघाडीचे त्यांना 2,246, डॅनी भोने बीएसपीचे उमेदवार होते त्यांना 1,237, कीर्तिराज लोखंडे यांना 638, तर इतर 4 उमेदवारांना नोटापेक्षाही कमी मत आहेत. म्हणजे नोटाला एकूण या मतदारसंघामध्ये 3,337 एवढी मतं मिळालेली आहेत. विनोद तावडे यांच्या बाबतीमध्ये जो हाय व्होल्टेज ड्रामा नालासोपाऱ्यामध्ये झाला त्यानंतर त्याचे जे पडसाद उमटले त्या पडसादांचा परिणाम हा क्षितिज ठाकूर यांच्यावर झालेला दिसतो आणि 36,875 मतांनी त्यांचा इथे पराभव झालेला आहे. राजन नाईक हे वारंवार पराभूत होत होते, आता मात्र त्यांना विजय मिळाले. म्हणजे वसई, नालासोपारा आणि बोईसर हे 3 मतदारसंघ हे हितेंद्र ठाकूर यांचे बालेकिल्ले समजले जात होते. मात्र इथे एक शिवसेनेचे उमेदवार तर 2 भाजपचे उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यामुळं हितेंद्र ठाकूरांचं साम्राज्य हे आता डळमळीत झालेलं आहे. त्यांचे सगळे उमेदवार पराभूत झालेले आहेत.